सूरतला गेल्यावर ठाकरेंकडून मला मुख्यमंत्रीपदाची ऑफर, एकनाथ शिंदे यांचा मोठा गौप्यस्फोट. सूरतला गेल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडून मुख्यमंत्रीपदाची ऑफर देण्यात आल्याचा गौप्यस्फोट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत त्यांनीही गौप्यस्फोट केलेला आहे. मुख्यमंत्रीपदाची ऑफर स्वीकारली नाही म्हणून ठाकरे यांनी भाजप नेत्यांना फोन केल्याचंही शिंदे आपल्या मुलाखतीदरम्यान म्हणाले आहेत. ते म्हणाले आहेत की मविआ सरकारच्या काळात अनेक नेत्यांना, भाजप नेत्यांना अटक करण्याचा डाव होता. एका मुलाखतीत मुख्यमंत्री शिंदे यांनी असा आरोप केला आहे. मविआ सरकारचा devendrafadnavis, आशिष शेलार, गिरीश महाजन यांना अटक करण्याचा डाव होता. उद्धव ठाकरे यांनी तुमच्यात कधी वाद झाला असा प्रश्न त्यांना या मुलाखतीत विचारण्यात आला. यावर उत्तर देताना ते म्हणाले, त्यांनी मला वर्षावर बोलवून तासनतास थांबायला लावलं. राज्यसभा निवडणुकीच्या वेळी मला बाहेर ठेवण्यात आलं. माझ्याकडून नगरविकास खातं काढून घेण्याचा त्यांचा डाव होता. नक्षलवाद्यांकडून धमकी असूनही त्यांनी मला झेड प्लस सुरक्षा दिली नाही. ते म्हणाले, त्याआधीही मी त्यांना अनेक वेळा सांगितलं होतं की आम्ही युती करून निवडणूक लढलोय लढवली असल्याने आम्ही पुन्हा भाजपमध्ये जावे. खरं तर उद्धव ठाकरे यांनी त्याला हो म्हणाले होते. मविआ सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांनी दिल्लीत पंतप्रधान मोदींची भेट घेतली आणि आठ दिवसात निर्णय घेण्यास सांगितलं. मात्र त्यांनी निर्णय घेण्याऐवजी भाजपच्या बारा आमदारांना निलंबित करण्याचा निर्णय घेतला. Bureau report, S B N Marathi, Surat.